मी भाऊराव तायडे, महाराष्ट्र माजी सैनिक हितकारी संस्थेचा अध्यक्ष, मुंबई. उद्या आपलं दर्यापूर येथे नगरपालिकेच्या समोर आपलं आमरण उपोषण ठेवलेलं आहे. आमरण उपोषण अशासाठी आहे की काही दोन वर्षापासून सैनिक कॉलनीचा जो रोड आहे तो अजूनपर्यंत झालेला नाही. कारण हा निधी अडीच कोटीचा जून महिन्यामध्ये समाज कल्याणमधून मंजूर झालेला आहे. पण आम्ही पत्रव्यवहारही केले, सर्वच त्यांच्यासोबत भेटीगाठी घेऊन रोडचं चलनसुद्धा भरलं गेलेलं आहे, पण अजूनपर्यंत तो निधी कुठं गेला हे आम्हालाही कळत नाही आहे. पण आमचं लोकांना हेच म्हणणं आहे की दोन्ही बाजूला वयोवृद्ध आहेत, जनता, सामान्य जनता गरीब आहे आणि त्या खड्ड्यातून आणि त्या गटारीतून ते जा ये करतात. शाळकरी मुलं आहेत, त्यांनाही सुद्धा तो त्रास सहन केला करावा लागते. त्यांचे कमरेचे मणक्यांचे जे त्रास आहेत तो सुद्धा आजार त्यांचे वाढलेले आहेत. आणि शासनाला पत्र देऊन सा हमेशा सांगतात की आम्हाला होकार आहे, हो झालं, इथे फाईल गेली तिथे फाईल गेली, पण ते फाईल कुठे आहे ही माहिती नाही. आता काही दिवसापूर्वी मी कलेक्टरसोबत माझं बोलणं झालं, कटियार साहेबांसोबत, की त्यांनी सांगितलं की बा सैनिकांची फाईल मी कधीच इतके दिवस ठेवत नाही आणि जर ठेवली असेल हे स हे दुर्दैवी गोष्ट आहे, मी याची माहिती काढतो, पण त्यांच्याकडे सुद्धा ते फाईल नाही आहे.
हो हो आलो. चालूच आहे ना व्हिडिओ. हा, त्याचे फोटो चालू आहे.
पण हे आम्हाला माहिती नाही की हे काय चाललं आहे आणि काय नाही.
चालू ठेवा हा.
आमचं एकच म्हणणं आहे, एकच लढा आमचा आहे की अमरावती रोड ते सैनिक कॉलनी जो दिलीप अक्कलच्या घरापर्यंत जो रोड मंजुरीसाठी दिला होता तो पहिले काँक्रिटीकरणचा होता आणि दोन्ही बाजूला नाल्या होत्या.
सर्व रिटर्न स्टुडिओ. चालू ठेवा.
पण त्या काही कालावधीत काही पेंडिंग झाल्यानंतर की या शासनाने तो खडीकरण करू असं यांनी आश्वासन दिलेलं आहे, पण खडीकरणही झाला नाही, नाल्याही सुद्धा झाल्या नाही. म्हणून त्या कारणामुळे मला न इलाजाने अमरण उपोषण करावं लागते. आणि हे अमरण उपोषण तोपर्यंत चालू राहणार जोपर्यंत रोड आणि नाल्या दोन्ही बाजूंच्या गरीब जनतेसाठी सुविधा होत नाही, करून देत नाही, तोपर्यंत हे अमरण उपोषण सुटणार नाही. त्या ठिकाणी आमची जर डेड बॉडी जरी झाली, प्रेत जरी नेले तरी आम्ही ते सोडणार नाही. आमच्या जोडीला अजमेरपासून पण आलेत, त्यानंतर लेडीज महिलांसुद्धा आपल्यासोबत आहेत आणि ऑर्डिनरी कॅप्टन आहेत, बरेचसे आपले माजी सैनिक आणि इतर जनतासुद्धा माझ्या जोडीला उपोषणाला आहेत. ते उद्याच त्यांना कळणार आहे. जय महाराष्ट्र.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.